नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 75 क्विंटल. कमीत कमी दर आहे 6700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 800 क्विंटल. लो क्वालिटी कापूस आहे 7100 रुपये क्विंटल, सुपर क्वालिटी कापूस 7150 रुपये क्विंटल आणि मीडियम दर आहे 7150 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली आहे 550 क्विंटल. लो क्वालिटी कापूस 6000 रुपये क्विंटल, सुपर क्वालिटी कापूस 7930 रुपये क्विंटल आणि मीडियम रेंज 6500 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल.